शुभविवाह या मालिकेच्या 13 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये आकाशचे डोळे उघडत राजाकाका आणि भूमी या दोघांनी प्रॉपर्टीमधून रागिणीचा पत्ता पूर्णपणे कट केलेला आहे. रागिणीला पूर्ण प्रॉपर्टीतून बेदखल करत आकाश आणि भूमी या दोघांना सेफ करत राजा काकांनी बरोबर डाव साधलाय आणि आता या सगळ्यामध्ये आकाशचे डोळेसुद्धा एका घटनेने उघडलेले आहे आणि त्यामुळे रागिणीचा धूर्तपणा, कपटीपणा अजूनही कमी झालेला नाहीये हे ज्यावेळेला आकाशच्या लक्षात आले त्यावेळेला आकाशने तिला माफ न करण्याचा खूप मोठा निर्णय घेतलाय. राजा काका आणि भूमी या दोघांनी हे सगळं कसं घडवून आणलंय सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. 13 फेब्रुवारीच्या भागामध्ये चिडलेली पौर्णिमा रागिणीचा हात धरते आणि तिला फरफटत फरफटत अभिजितच्या फोटोच्या इकडे आणते. बघा बघा हा तुमच्या मुलाचा फोटो. आयुष्यभर या मुलाने तुमची साथ दिली, तुम्ही जे काही बोलाल ते करत आला, तुमच्यासाठी शेवटच्या क्षणी स्वतःचा जीव पण दिला आणि त्या मुलाचा ज्याच्यामुळे खून झालाय त्याला तुम्ही असंच सोडून दिलत, हे तुमचं तुमच्या मुलावरील प्रेम असं म्हणत इकडे आता चिडलेली पौर्णिमा तिला आता जाब विचारत असते. त्यावरती रागिणी खूपच भावूक होते आणि आपल्या मुलाचा फोटो ती आता कवटाळायला त्याला जवळ घ्यायला जाते. त्यावेळेला पौर्णिमा तिचा हात धरते आणि खबरदार, अजिबात माझ्या नवऱ्याच्या फोटोला हात लावायची तुमची लायकी नाहीये, माझ्या नवऱ्याच्या फोटोला हात लावायचा नाही असं म्हणत तिने आता रागिणीचा हात पिरगळत तिला बाजूला केलेलं असतं. जर का तुम्हाला तुमच्या मुलाबद्दल इतकं अजूनही वाटलं असतं ना तर आकाशला कदाचित तुम्ही माफ नसतं केलं. हे बघा आई, अजूनही वेळ गेलेली नाहीये, आई तू विचार कर. यावरती आता नीलांबरी म्हणते हो खरंच, म्हणजे याच्या आधी तुम्ही जे काही करत होतात ना त्याच्यामध्ये अभिजितराव तुमची साथ देत होते, पण ज्या वेळेला अभिजितराव गेले तुम्ही अशा प्रकारे पलटी माराल आम्हाला वाटलं नव्हतं. यावरती मग मात्र पौर्णिमा म्हणते ठीक आहे, तुमच्याकडून एक चूक झाली झाली असेल चूक, भावनेच्या भरामध्ये घेतला असाल तुम्ही निर्णय, पण आत्ता हा निर्णय सुधारण्याची, चूक सुधारण्याची तुम्हाला संधी आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, तुम्ही आकाशला माफ केलेत पण आता अभिजितसाठी तुम्ही ही माफीनामा परत घ्या. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये अजूनही वेळ गेलेली नाहीये. आकाशला धडा शिकवण्यासाठी तुम्ही पेटून उठा, अभिजितला न्याय मिळवून द्या, आता माघार नाही असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे पौर्णिमा बोलत असते पण रागिणी काहीच ऐकत नसते. पौर्णिमा सांगते, बघा अजूनही संधी आहे, आपण दोघी एकत्र येऊया, अभिजितच्या मृत्यूचा बदला घेऊया. यावरती रागिणी सांगते, बास कर पौर्णिमा, आता न मला हे कट कारस्थान बदला हे सगळं अजिबात नको आहे. कारण या सगळ्याच्या पुढे जाऊन आता मी विचार केलाय, ज्या कटकारस्थानांसाठी आपण हे सगळं केलं त्यातून आपल्या हाती काय लागलं? अभिजित निघून गेला. ज्यासाठी हा सगळा अट्टाहास चालू होता तो माझा मुलगाच राहिला नाहीये. जर तो माझा मुलगा इथे राहिला नाही तर या सगळ्यामध्ये ही कटकारस्थानं करून आता मला काय मिळणार आहे? अजिबात नाही. त्यामुळे आता आता तू सुद्धा सुधार पौर्णिमा, यात काहीही अर्थ नाहीये. आयुष्यभर मी पैसा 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 हे करत जगले आणि तो सुद्धा पैसा दुसऱ्याचा लुबाडण्यासाठी जे मी आयुष्य घालवलं ना, पण आयुष्याच्या या वळणावरती आत्ता मला समजलेलं आहे की हा जो पैसा आहे ना तो पैसा राहत नाही, पण माणूस माणूस हा आता आपल्या कर्माने जगतो. अभिजित परतीच्या प्रवासाला गेलाय, तो आता पुन्हा कधीही येणार नाहीये. त्याचा परतीचा प्रवास बंद झालेला आहे, त्याचा दुसऱ्या लोकातला प्रवास सुरू झालाय. तू सुद्धा पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता डोक्यातलं जे काही विचार आहेत ना कटकारस्थानांचे ते काढून टाक, बास कर आता, आता हे सगळं थांबवूया असं म्हणत आता रागिणी पौर्णिमाला समजवत असते. पौर्णिमा म्हणते, झालं, बदललात म्हणजे? बघ आई बघ कशी ही बाई बदलली बघ. आकाश हिला इकडे घेऊन आलेला आहे ना, मग आकाशच्या गुडबुकमध्ये राहायचंय हिला, म्हणून बी ही बाई सगळं हे करती आहे. रागिणी म्हणते, पौर्णिमा जी गोष्ट मला कळले ती तुला कधी कळणार आहे? तू या सगळ्यामध्ये या ज्या काही गोष्टी केल्यास ना, या गोष्टी आत्तापर्यंत आपण चुकीच्याच केल्या होत्या, पण यापुढे तरी आपण सुधारूया. मला माझी चूक कळले, तू पण तुझी चूक सुधार. त्याच वेळेला अभिजितच्या आत्म्याला शांती मिळेल. त्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, अभिजितच्या आत्म्याला शांती मिळेल ज्या वेळेला त्याचा बदला पूर्ण होईल, ज्या वेळेला तुम्ही आकाशला जेलमध्ये पाठवाल आणि त्याच वेळेला त्याचा बदला पूर्ण होईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी सांगते, हे बघ पौर्णिमा, मी तुला काय सांगते तुला समजत नाहीये का? ही कटकारस्था करण्याची आता वेळ संपलेली आहे. अभिजित राहिलाय का? जर अभिजितच राहिला नाहीये तर या सगळ्यामध्ये आपण ही कटकारस्थानं करून करायचंय काय? नाही नाही, काहीही उपयोग नाहीये, बास कर आता, सगळं गमावलेलं आहे, त्यामुळे आता मला या पुन्हा खेळात ओढू नकोस. यावरती निलांबरी म्हणते, पुन्नो अगं ह्यांच्याच्याने काही होणार नाहीये, अगं ह्यांना त्या आकाशने आसरा दिलाय ना, म्हणून ह्या त्याची बाजू घेतायत. या न कधीही कुणाच्याही नव्हत्या, जशी वारा येईल तशी ह्यांनी पाठ फिरवलेली आहे आणि म्हणून तू यांच्यावरती विश्वास ठेवू नकोस, या कोणत्याही लायकीच्याच नाहीयेत. असं म्हणत पौर्णिमा आणि निलांबरी दोघी जणी मिळून आता इकडे रागिणीला उभं आडवं सुनवत असतात, पण रागिणी मात्र काही मूळ पदावरती यायला तयार नसते किंवा रागिणी या सगळ्यामध्ये आता अजिबात हे करत नसते, ताकास तूर लागू देत नसते की नक्की ती खरं बोलती आहे, ती खोटं बोलती आहे, नक्की काय चाललंय. आणि आता इकडे ती चांगुलपणाचा आव आणत असते. बाहेर मानसी आणि आता भूमी हे सगळं ऐकत असतात. दोघी जणी रागिणीवरती लक्ष ठेवून असतात, कारण रागिणी कधी काय कारस्थान करेल, कधी काय करेल याचा नेम नसल्यामुळे आता ती नक्की इथे काय करण्यासाठी आले, तिचा पुढचा डाव काय आहे यासाठी दोघीजणी तिच्यावरती लक्ष ठेवून असतात. पण ज्या वेळेला पौर्णिमा, निलांबरी आणि रागिणीचं बोलणं ऐकलं जातं त्यावेळेला मानसी म्हणते, ताई काय ग, ह्या खरंच सगळं बोलतायत की नाटक करतायत? यावरती भूमी आता सांगायला लागते, मला यांच्यावरती काडी मात्र विश्वास नाहीये. काही झालं तरी या कधीही कोणत्याही क्षणी काहीही करू शकतात आणि कधीही बाजी पलटू शकतात. आपण न यांच्यावरती कोणत्याही प्रकारे विश्वास ठेवायला नको म्हणू, असं म्हणत भूमी अजूनही अलर्ट असते आणि तिचा रागिणीवरती कोणत्याही बाबतीत अजूनही विश्वास नसतो. तोपर्यंत आता इकडे डॉक्टरांसोबत आकाश बोलत असतो आणि तो डॉक्टरांना सांगत असतो, हा तुम्ही माझ्या आत्याची औषधं लिहून दिली होती, हो तिचे रिपोर्ट पण आलेले आहेत, तुम्ही दरवेळेला चेकिंगला येत जा, तिची औषधं वगैरे चेक करत जा, तिची तब्येत नॉर्मल होईपर्यंत, BP sugar normal होईपर्यंत तुम्ही पथ्यपाणी समजावून सांगा, असं म्हणत आकाश फोन ठेवतो. त्यावरती भूमी म्हणते, आकाश मला वाटतं अजूनही तू विचार करावास, रागिणीसारखी बाई या जन्मात सुद्धा सुधारणार नाहीये आणि तू खरंच तिला माफ केलंस म्हणजे इतकं सगळं करून सुद्धा तिने तुझ्या आई वडिलांना मारलं तरी सुद्धा तू तिला माफ केलंस. यावरती आकाश सांगायला लागतो, नाही, इतक्या छोट्याशा गोष्टीवरून मी तिला माफ करेन असं तुला वाटलंच कसं भूमी? मी तिला माफ केलेलं नाहीये, पण त्यावेळेला ती ज्या वेळेला जीव देत होती ना त्यावेळेला मला असा विचार आला की हिला मी काय बोलू काय बोलू, म्हणून मी हिला माफ केलं असं बोललो आणि म्हणून ती जीव देण्याची थांबली. पण मी मनातून तिला बिलकुल माफ केलेलं नाहीये. माझ्या मनात तिच्याविषयी राग द्वेष हा तसाच आहे, पण फक्त आणि फक्त अभिजितची अवस्था जी झाली ना ती अवस्था हिची होऊ नये ना म्हणून फक्त मी तिला जपत आहे, बाकी काहीच नाही. तू पहिला मनातला समजता काढून टाक की मी तिला माफ केलेलं आहे. यावरती आता इकडे भूमी सांगते, मला एक दुसरी गोष्ट सांग की तुझा विश्वास बसलाय का की ही बाई सुधारले म्हणून? यावरती आकाश म्हणतो, नाही माहिती मला ती सुधारले की नाही सुधारले, नसेल पण सुधारली, पण मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. मला सध्या तिची तब्येत बरी होणं इतकंच महत्त्वाचं आहे आणि त्या पलीकडे मला दुसरं काहीही वाटत नाहीये.
असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे भूमी सांगते, तू जरा अलर्ट राहा, मला नाही वाटत की ती बाई इतक्या लवकर सुधारेल. आकाश म्हणतो, ते सगळं जाऊ दे, मी घरी आलो ना तेव्हा मानसीने मला सांगितलं तू धावत पळत मला ज्या वेळेला शोधायला निघालीस तेव्हा तुझ्या पोटात दुखायला लागलं होतं, डॉक्टर सुद्धा आले होते ना, मला माफ कर, माझ्यामुळे तुला हा सगळा त्रास झाला. यावरती आकाश कान पकडतो. भूमी म्हणते, आकाश काय चाललंय तुझं हे सगळं? यावरती आकाश म्हणायला लागतो, सॉरी भूमी, म्हणजे मला ना तुला आणि बाळाला कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला अजिबात बघवत नाहीये. म्हणजे काहीही झालं तरी माझं बाळ या जगात सुखरूप यायला पाहिजे आणि तू सुद्धा सुखरूप हवेस. त्यामुळे यापुढे माझ्याकडून तुला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची मी खबरदारी अचूक पद्धतीने घेईन. यावरती भूमी सांगते, आकाश तू काळजी करू नकोस, मी सुद्धा माझी जबाबदारी, मी माझी काळजी व्यवस्थितरित्या घेईन. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता आकाश सांगायला लागतो, सगळं ठीक आहे ना, डॉक्टर काय म्हणाले? यावरती मग मात्र भूमी सांगते, डॉक्टर काही नाही, सगळं ठीक आहे असंच म्हणाले आहेत. तोपर्यंत मग आता इकडे आकाश खुश होतो, पण त्याच वेळेला भूमीला आठवतं की जे काही बोललेले असतात ते डॉक्टर साहेब. डॉक्टर बोललेली असते की या सगळ्यामध्ये तुमची काळजी जास्त घ्यायला पाहिजे, कारण रिस्क आता वाढत चाललेली आहे. तुम्ही मागच्या वेळेला आलात त्यापेक्षा आत्ता रिस्क जास्त आहे, कारण तुम्ही स्वतःकडे लक्ष दिलं नाहीत. स्वतःकडे लक्ष न दिल्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये आता जास्तीत जास्त अडचणीत अडकत चाललात. अजूनही तुम्ही तुमच्या मिस्टरांना सांगा. यावरती भूमीने नकार दिलेला असतो आणि हे सगळं भूमीला आठवतं. भूमी आता विचार करते, पण ती आकाशला टेन्शन नको म्हणून काहीही सांगण्यासाठी नकार देते. तोपर्यंत इकडे आता आकाश सकाळी उठतो आणि रागिणीने गोळ्या घेतल्यात का, तिने काही खाल्लंय का, हे सगळं पाहण्यासाठी ज्या वेळेला तिच्या रूममध्ये यायला निघतो त्यावेळेला आकाशला रागिणी कुठेच दिसत नाही. मग आकाश आत्या आत्या कुठे आहेस तू असं म्हणत अख्ख्या घरभर रागिणीला शोधायला लागतो, पण त्याला रागिणी कुठेच दिसत नसल्यामुळे तो थोडासा पॅनिक होतो. खाली येतो, आजी आत्याला कुठे पाहिलंस का, भूमी आत्याला कुठे पाहिलंस का, असं म्हणत तो आता सगळ्यांना आत्या कुठे आत्या कुठे असं विचारायला लागतो. पण तोपर्यंत कुणीच तिला पाहिलं नसल्याचं सांगतात. इकडे पौर्णिमा आणि नीलांबरी दोघी जणी कपट कारस्थान करणाऱ्या दोन बायकावरती उभ्या असतात आणि त्यावेळेला पौर्णिमा सांगायला लागते, कशी काय ही बाई या घरात थांबेल, मुळातच ती या घरामध्ये आसरा घेण्यासाठी आलीच नव्हती, ती या घराची सत्ता पुन्हा परत घ्यायला आलेली. पण इकडे आल्यावरती तिच्या लक्षात एक गोष्ट आलेली आहे की या घराची सत्ता ती कधीही आपल्या हातात घेऊ शकत नाही, म्हणून इकडून तिने पोबारा केलाय आणि निघून गेलेली आहे. या घरात तुमचं तोंड बघायला ती पुन्हा कशाला येईल असं म्हणत पौर्णिमा चिडलेली असते. नीलांबरी तिला सांगते, तू शांत बस, बरं होईल ती बाई गेली तर एक हाती या घराची सत्ता तुझ्या हातात येईल आणि मी आहेच की तुला सल्ला द्यायला. असं म्हणत दोघींचं बोलणं चालू असताना बाकी सगळेजण म्हणजे भूमी, मानसी आणि आता आकाश हे तिघही जण रागिणी कुठे गेले हे शोधण्यासाठी जातात. आजी पण त्यांच्या मागोमाग निघते आणि आता ही रागिणीची नवीन काही नाटकं असतील असं आता ती विचार करत असते. सगळेजण शोधत असताना मग मात्र मानसी लॉनमध्ये जाते. लॉनमधून ज्या वेळेला ती बाहेर येते, आतमध्ये येते, सांगते की नाही भाऊजी, आई तर बाहेर नाही येत. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश म्हणतो मी पण सगळीकडे पाहिलं, कुठे गेली असेल ती? आता सगळेजण चिंतेत येतात. आकाश जास्त चिंतेत असतो, बाकी तशी फारशी कुणाला काही काळजी वगैरे वाटत नसते. तोपर्यंत मग आता भूमी रघुकाकांच्या रूममध्ये ज्या वेळेला येते त्यावेळेला पाहते तर काय, रघुकाकांच्या सर्वंट क्वार्टर्समध्ये रागिणी झोपलेली असते. मग ती मोठ्याने आवाज देऊन आकाशला बोलवते, आकाश आकाश ये इकडे, असं म्हणत ती आता आकाशला या सगळ्यामध्ये बोलवून घेते. आकाशला बोलवल्यावरती आकाश तिकडे येतो. आत्या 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 तू इथे का झोपलेस? आता रागिणी खाली झोपलेली बघून आकाशला धक्का बसतो. रागिणी उठते आणि आता रागिणी पाहायला लागते आणि रागिणी म्हणते तुम्ही सगळे तुम्ही इथे काय करताय? यावरती मग मात्र आकाश सांगतो तू इथे काय करतेस? यावरती रागिणी म्हणते काही नाही. आकाश म्हणतो तू उठ पहिली, तू तुझ्या रूममध्ये डायरेक्ट जा बरं. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतोय रागिणी नाही, माझं असं या घरामध्ये काहीच राहिलेलं नाहीये, मी कोणत्या तोंडाने घरात जाऊ? नाही नाही, मी काही घरात वगैरे माझ्या रूममध्ये जाणार नाही. आकाश म्हणतो हे बघ, तू हे सगळं थांबव, तुला तुझी रूम आहे ना त्याच रूममध्ये तुला राहावं लागेल. रागिणी म्हणते हे बघ, ज्या वेळेला या घरासाठी मी जे काही कारस्थानं केले ना त्याच वेळेला ती रूम माझी आता राहिलेली नाहीये, आता मला रघुच्याच रूममध्ये राहू दे. त्या बिचाराला पण आता मी किती त्रास दिला, त्याला त्रास दिला, त्याला जवळजवळ वरती पाठवलं आणि या सगळ्यामध्ये मी आता पूर्णपणे दोषी आहे, मी अडकलेली आहे आणि मला काहीही हे करायचं नाही आहे की काहीही झालं तरीसुद्धा मला माझी शिक्षा भोगू दे. असं म्हणत रागिणी इकडे आता शिक्षा भोगण्यासाठी तयार असते आणि ती सांगत असते की मी त्या रूममध्ये जाणार नाही. त्यावरती आकाश हट्टाला पेटतो. हट्टाला पेटलेला आकाश आता सांगायला लागतो हे बघ, काहीही झालं तरी तुला तिकडे जावंच लागेल, इथे राहायची काही गरज नाहीये. त्यावरती मग आता आजी म्हणते अजून किती आम्हाला त्रास देणार आहेस, किती आम्हाला अजून या सगळ्यामध्ये पिडणार आहे काय माहिती ही मुलगी. यावरती मग मात्र रागिणी सांगायला लागते नाही गाई, खरंच तुला त्रास देण्याची माझी काही इच्छा नाहीये, म्हणजे मी या सगळ्यामध्ये तुला त्रास देण्यासाठी नाही हे सगळं करत आहे, प्लीज प्लीज तुम्ही मला समजून घ्या. त्या रूममध्ये गेलं ना की तीच रागिणी पुन्हा एकदा जागी होते, तीच रागिणी या सगळ्यामध्ये आता पुन्हा पेटून उठते आणि पुन्हा पेटून उठल्यावरती त्या रागिणीला सांभाळणं मला कठीण जाते आणि म्हणून त्या रागिणीला आता मला पूर्णपणे संपवायचं आहे.
त्या रागिणीला मला मारून टाकायचं आहे, म्हणून ती रागिणी तिकडे राहू शकत नाही आहे असं म्हणत आता इथे मी इथेच राहणार, कारण या कपटी रागिणीची सावलीसुद्धा आत्ताच्या माझ्या वर्तमानावरती मला नको आहे असं म्हणत रागिणी फिल्मी डायलॉग मारत असते. मी किती सुधारले असं दाखवत असते. मग आकाश म्हणतो ठीक आहे आणि आकाश निघून जातो. आकाश निघून गेल्यावर पौर्णिमा निलांबरी तिकडे येतात आणि काय हो रागिणीताई, अजूनही तुमची नाटकं काही संपता संपतच नाहीये, म्हणजे इतका साळसूदपणाचा आव आणायला तुम्हाला जमतं तरी कसं असं म्हटल्यावरती मग मात्र रागिणी म्हणते, हे बघा मी तुम्हाला सांगतेय ना, खरंच मी सुधारलेली आहे, मला आता या सगळ्या मोहाच्या पलीकडे जाऊ दे. यावरती पौर्णिमा म्हणते, कशा सुधारलात तुम्ही मला सांगा, तुम्ही किती खोटारडे आहात ना, मला चांगलंच माहिती आहे, तुम्ही दाखवायचं एक करायचं एक, हेच सगळं तुमच्या डोक्यात चालू आहे ना. यावरती रागिणी म्हणते, पौर्णिमा मी ज्या परिस्थितीमधून गेले ना, मी माझा मुलगा गमावलाय, सगळं गमावलंय, होती ती इज्जत गमावले, घरातली माणसं गमावलेत, सगळं सगळं गमावून टाकलेलं आहे. आणि हे गमावल्यानंतर मग माझ्या हातात उरलंय काय? काहीच उरलेलं नाहीये. आणि आता मला या सगळ्याच्या पलीकडे जायचं आहे. मी आता या सगळ्यामध्ये माझ्या अभिजितच्या सोबत जे झालं ना ते विसरू शकत नसले तरी सुद्धा अभिजितच्या सोबत जे झाले ते या घरातल्या कुणाहीमुळे झालेलं नाहीये, तर ते माझ्यामुळेच झालेलं आहे. आणि या चुकीची मला पश्चाताप करायलाच पाहिजे, या चुकीची मला शिक्षा भोगायलाच पाहिजे आणि तीच फक्त मी आता करत आहे. पौर्णिमा तू पण सुधार, माझ्यासारखी वेळ तुझ्यावरती यायला नको असं म्हणत ती पौर्णिमाला समजवत असते. पौर्णिमा म्हणते, तुम्ही सुधारलात ना, तुम्ही सुधारलात या गोष्टीवरती माझा विश्वासच नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि रागिणी तिला पटवत असते. हे सगळं भूमी आणि आता मानसी बाहेरून ऐकत असतात. ज्या वेळेला भूमी आणि मानसी हे सगळं ऐकत असतात त्याच वेळेला आता मात्र मानसीला पटतं की खरंच आई सुधारल्यात का असा ती विचार करायला लागते. पण त्याच वेळेला तिला आता भूमी सांगायला लागते, हे बघ आपण कधीही पटकन इतक्या गोष्टीवरती विश्वास ठेवायचा नसतो, कारण कसं आहे ना, यांनी आत्तापर्यंत जी काही कटकारस्थानं केलेत ना त्या कटकारस्थानांच्या नंतर आपण ह्यांच्यावरती कितपत विश्वास ठेवावा हे सुद्धा कोडच आहे. इकडे रागिणी सांगत असते की हे बघ सगळं संपलेलं आहे, ज्या म्हणजे जे जीवनच राहत नाही त्या जीवनात कटकारस्थानं आता करायचं काय उपयोग आहे असं म्हटल्यावरती आता इकडे मानसी म्हणायला लागते, काय गं ताई, मला तर असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आता ह्या सुधारल्यात का, म्हणजे खरंच बघ ना आता तर त्या कसा बोलत होत्या. यावरती आता इकडे भूमी सांगते, मनू म्हणजे कसं आहे या लोकांवरती विश्वास ठेवणं मला जरा कठीण जातंय. एकदा आपलं दुधाने तोळ पोळलं ना की आपण ताकसुद्धा फुंकून फुंकून पितो, तशीच माझी अवस्था काहीशी झालेली आहे. मला या सगळ्यामध्ये रागिणी नावाच्या या बाईवरती विश्वासच नाही आहे आणि इतक्या झटकन विश्वास बसणार पण नाही. भूमी आपल्या मतावरती ठाम असते आणि आता या सगळ्यामध्ये तिला आता काहीही झालं तरीसुद्धा रागिणीवरती विश्वास ठेवणं कठीण जात असतं. आता भूमीची जी अवस्था असते तीच अवस्था राजा काकांची असते. राजा काका आता सांगत असतात, आकाश, रागिणीचं सगळ्या ह्याच्यातून नाव काढण्यासाठी पेपर तयार केलेले आहेत. यावरती आकाश म्हणतो, राजा काका, ही वेळ नाही आहे, आपण आत्ता सध्या नको हे सगळं करूया. राजा काका म्हणतात, ही वेळ नाही ती वेळ नाही असं करून तुला आता चालणार नाहीये. काहीही झालं तरी हिला प्रॉपर्टीतून बेदखल लवकरात लवकर कर. यावरती आकाश सध्या नको, असं नको असं बोलण्याचा प्रयत्न करत असताना रागिणी सांगते, नाही आकाश, तू माझ्यासाठी घरच्यांच्या विरोधात जाऊ नको. आत्तापर्यंत तुझ्यासोबत मी जे काही केलंय ना ते सगळं पूर्णपणे चुकीचं आहे, मला माहिती आहे आणि मी या सगळ्यामध्ये या पेपरवरती सह्या करायला तयार आहे, तू काळजी करू नको असं म्हणत आता इकडे रागिणी ते पेपर घेते, पेपरवरती सह्या करायला लागते आणि आता सगळी प्रॉपर्टी आकाशच्या नावावरती करून टाकते, म्हणजे सगळ्या प्रॉपर्टीवरचा मालकी हक्क सोडून टाकते. आता खरंच रागिणी हे मनापासून करते की मालकी हक्क सोडणं ही पण तिची एक चाल आहे, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.